गेल्या बरेच दिवसापासून बरेचसे अगदी जवळचे किंवा पेशंट विचारतात की हेअर पी आर पी म्हणजे नक्की काय आहे, आणि बऱ्याच जणांचे प्रश्न पण आहेत की हेअर पी आर पी नक्की काय आहे, त्याचे परिणाम काय आहेत, ते केले तर खरंच उपयोग होईल का, तर त्याच्याबद्दलची आज आपण माहिती पाहूया. तर नमस्कार, मी डॉक्टर लेडी. आयुर्वेद आणि सायन्स याच्या मिक्समधून आपण काही ट्रीटमेंट्स देत असतो आणि खूप छान रिझल्ट्स पेशंटला येतात. तर आज मी तुम्हाला हेअर पी आर पीबद्दल माहिती सांगणार आहे. तर आपल्या बऱ्याचशा अशा मैत्रिणी आहेत की ज्यांना हेअर पी आर पी खूप ॲडव्हर्टाइजमेंटमधून किंवा खूप जणांकडून ऐकलं असेल, पण त्याच्याबद्दलची नक्की माहिती काय आहे किंवा केलं पाहिजे की नाही याबद्दल थोडासा थोडीशी शंका आहे त्यांच्या मनात. तर हेअर पी आर पी तुम्हाला माहिती आहे केस गळण्याची कारणं, आपला एक व्हिडिओ त्यावरही आहे, साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये आहे. हेअर केस गळण्याची जी स्त्रियांमध्ये कारणं तुम्हाला माहितीच आहे, बऱ्याच वेळा अनुवंशिकता, न्यूट्रिशनल डेफिशियन्सी असते, आहारामधल्या न्यूट्रिशनचा अभाव असतो, स्ट्रेस असतं, हार्मोन चेंज असतो किंवा थायरॉईड असतं, अशी बरीचशी कारणं असतात. आणि बऱ्याचशा कारणांमुळे केस गळण्याचं प्रमाण अलीकडे तर खूप वाढले, अगदी वीस पंचवीसपासून पन्नासपर्यंत. तर याच्यामध्ये खूप ट्रीटमेंट्स असतातच, वेगवेगळी औषधं घेणं किंवा बाकीच्या ऑइल, शॅम्पू, सिरम आहेच आहे. पण हेअर ट्रीटमेंट ही आत्ता रिसेंट काही वर्षांपासून आलेली जी ट्रीटमेंट आहे, यामध्ये नक्की काय केलं जातं? तर hair treat hair P R P म्हणजेच P R P, plasma rich platelet. पेशंटचं स्वतःचं दहा ते पंधरा एम एल रक्त काढलं जातं आणि त्या रक्ताला सेंट्रिफ्यूग केलं जातं मशीनमध्ये. मशीनमध्ये सेंट्रिफ्यूग केल्यानंतर रक्ताचे एक दोन ते तीन पद्धतीचे थर येतात. त्याच्यामध्ये वरती एक प्लाझ्मा असा थिक असा थर येतो रक्ताचा, ज्याच्यामध्ये पूर्ण न्यूट्रिशन रक्तातलं आलेलं असतं. तर तेच न्यूट्रिशन सिरिंजमध्ये घेऊन ते केसांच्या मुळाशी किंवा जिथे टक्कल पडायला लागलं आहे किंवा केस पातळ व्हायला लागले, भांग अगदी असा मोठा व्हायला लागलेला असतो बऱ्याचशा लेडीजमध्ये, मुलींमध्ये, तर तिथे ते इंजेक्ट केलं जातं. म्हणजे अगदी असं धरा की केसांच्या मुळालाच आपण अगदी थोडंसं उकरून जर खतपाणी घातलं तर ते कसं झाडाला अगदी भर आणतो, त्याच पद्धतीची ही ट्रीटमेंट आहे असं समजा. जेव्हा केसांच्या मुळाशी डायरेक्ट तो प्लाझ्मा हा इंजेक्ट केला जातो, त्यानंतर केसांना डायरेक्ट न्यूट्रिशन मिळतं आणि केसांची ग्रोथ आणि केस स्ट्रॉंग होतात आणि गळायचं प्रमाणही कमी व्हायला सुरुवात होते आणि केस वाढायला पण मदत होऊन जाते. तर आत्ता याचे इफेक्ट तुम्ही म्हणजे इफेक्ट तर नक्की चांगले आहेच, याच्यामध्ये केस गळण्याचं प्रमाणही कमी होतं, केसांची ग्रोथही चांगली होते आणि केस मजबूत होतात.
साईड इफेक्ट याचे अजिबात नाही आहेत, कारण पेशंटचं स्वतःचंच ब्लड घेऊन ते पेशंटच्याच स्काल्पमध्ये केसांच्या मुळाशी इंजेक्ट केलेलं असतं. सो याचं कुठल्याही पद्धतीचे साईड इफेक्ट्स नाही आहेत. फक्त याचा एक थोडंसं हेक्टिक भाग असा आहे की तुम्ही म्हणाल की एका सेशनमध्ये म्हणजे एकदा पी आर पी केलं आणि लगेच रिझल्ट येतो का, तर असं नसतं. तर याचे काही सेशन्स घ्यावे लागतात. केसन केसाची सायकल ही कमीत कमी तीन महिन्याची असते. सो याचे काही महिने सेशन म्हणजे पेशंटचा प्रॉब्लेम किती प्रमाणात आहे, किती पर्सेंटमध्ये त्याचं हेअर लॉस झालेला आहे, त्यावरती ट्रीटमेंट ठरते. तरी कमीत कमी चार ते पाच सेशन्स याचे घ्यावे लागतात आणि त्यानंतर पेशंटला नक्कीच खूप छान रिझल्ट्स याचे येतात. त्याचबरोबर आपण केस गळण्यासाठी चं जे मुख्य कारण आहे ते कारण दूर करून त्याबरोबर पेशंटला आपण काही आयुर्वेदिक आणि काही ॲलोपॅथिक असे छानसे जे मेडिसिन्स देतो, ज्याच्यामुळे अजून केस गळण्याचं प्रमाण हे कमी होत जातं. सो नक्कीच hair P R P treatment अतिशय सुंदर आहे. ती तुम्हाला जिथे शक्य असेल तिथे करून घ्या किंवा आपल्या क्लिनिकमध्येही आपण ही ट्रीटमेंट करतो. अधिक माहितीसाठी doctor lady twenty five twenty six ह्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी भाषेत अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत, आपल्या मैत्रिणींपर्यंत आणायचा प्रयत्न करते. सो याच्या संदर्भात हेल्थशी रिलेटेड कुठलेही काही प्रॉब्लेम्स असतील किंवा हेअर पी आर पी संदर्भात काही प्रश्न असतील तर नक्कीच खाली कमेंट करा. प्रश्नांचं उत्तरही देण्यात येईल आणि शक्य होईल तेवढी तुम्हाला मदतही केली जाईल. तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओ तुमच्या जवळच्या ज्यांना हेअरफॉल होतो आहे याच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम्स आहे त्यांना शेअर करा. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. नमस्कार.